तर आता आपण सरासरीमधला पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची सरासरी शोधा. तर आपल्याला काय करायचं आहे, दहा नैसर्गिक संख्यांची सरासरी शोधायची आणि त्या कशा पाहिजेत, पहिल्या दहा. तर पहिल्या दहा नैसर्गिक संख्या कोणत्या ते तुम्हाला पहिल्यांदा माहित पाहिजे. तर पहिल्या दहा नैसर्गिक संख्या कोणत्या, तर नैसर्गिक संख्या एक पासून सुरू होतात ते अनंत असतात. आता आपल्याला त्यांनी पहिल्या दहा सांगितलं, त्यामुळे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, म्हणजे काय आपण एक ते दहा अंक घेणार. आता त्यांची आपल्याला सरासरी शोधायची आहे. सरासरी शोधायची म्हणजे काय, तर त्यांची बेरीज करायला लागेल आणि भागिले किती करायला लागेल, दहा करायला लागेल. तर बेरीज कशी येणार, सरासरी बरोबर एक अधिक दोन, एक दोन तीन चार पाच सहा सात ते दहा पर्यंत आपण बेरीज करू. तर यांची बेरीज किती येणार आहे, यांची बेरीज येणार आहे पंचावन्न. पंचावन्न छेद दहा, पंचावन्न छेद दहा म्हणजेच किती येणार आहे उत्तर, पाच पॉईंट पाच. तर हे कसं आलं, तर समजा पंचावन्न छेद शंभर असतं तर उत्तर कसं आलं असतं, दोन जर शून्य असतील तर दोन डिजिट नंतर किंवा दोन अंकानंतर दशांश चिन्ह उजव्या बाजूला डाव्या बाजूला सरकणार. म्हणजे याचं उत्तर किती येणार, झिरो पॉईंट पंचावन्न. आता समजा इथं किती दहा आहे, तर एका घरानंतर दशांश चिन्ह डाव्या बाजूला येणार, म्हणजे किती येणार, पाच पॉईंट पाच. आता समजा इथं पंचावन्न छेद जर एक हजार असतं तर याचं उत्तर काय आलं असतं, पंचावन्न आणि एक दोन तीन, म्हणजे तीन घरानंतर मी इकडं दशांश चिन्ह घेतलं असतं, म्हणजे झिरो पॉईंट झिरो पंचावन्न. इथं आपलं उत्तर किती आलंय, पाच पॉईंट पाच. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. एका कारने चार वेगवेगळ्या दिवशी एकशे वीस किलोमीटर, एकशे पन्नास किलोमीटर, एकशे तीस किलोमीटर आणि एकशे चाळीस किलोमीटर प्रवास केला, तर दररोज सरासरी किती प्रवास केला? तर त्यांनी काय केले, चार कारनं चार वेगवेगळ्या दिवशी केलेल्या प्रवासांचे त्यांनी आपल्याला हे दिले, अंतर दिले, किंवा हे काय अंतर दिलेलं आहे, एकशे वीस किलोमीटर, एकशे पन्नास किलोमीटर, एकशे तीस किलोमीटर आणि एकशे चाळीस किलोमीटर. तर आपल्याला सरासरी काढण्यासाठी काय करायला लागणार आहे, पहिला सगळ्यांची बेरीज करायला लागणार आहे. एकशे वीस अधिक एकशे पन्नास अधिक एकशे तीस अधिक एकशे चाळीस, म्हणजे किती, एकशे वीस अधिक एकशे पन्नास अधिक एकशे तीस अधिक एकशे चाळीस, शून्य सात आठ दहा बारा नऊ तर उत्तर पाचशे चाळीस. माझं उत्तर किती आले? पाचशे चाळीस. आणि एकूण किती इथे असे? एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे किती अंतर चार आहे, म्हणून मी भागिले काय केलं? चार केलं. तर पाचशे चाळीस भागिले चार, तर पाचशे चाळीस भागिले चार किती येणार आहे? पाचशे चाळीस भागिले चार, चार एक चार, उरला एक शून्य, चार त्रिकोण बारा, उरला दोन शून्य, चार पंचे वीस, आणि इथे किती येणार? शून्य. तर उत्तर किती आलं माझं? एकशे पस्तीस. तर एकशे पस्तीस किलोमीटर हे काय आलं माझं सरासरी अंतर आले. हे सरासरी अंतर काय केले तर कारनं वेगवेगळ्या दिवशी प्रवास केल्यानंतर जे सरासरी जी येईल तर ती किती आली? एकशे पस्तीस किलोमीटर. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर काय प्रश्न बघा, दहा क्रमांकांची सरासरी पन्नास आहे. जर पहिला आणि दुसरा क्रमांक चाळीस आणि साठ असेल तर त्यांनी काय केले? दहा क्रमांकांची सरासरी किती दिली? पन्नास दिले. तर याच्यावरून मला दहा क्रमांकांची बेरीज मिळू शकते. आणि काय केले? पहिला आणि दुसरा क्रमांक त्यांनी दिलाय तो किती? चाळीस आणि साठ आहे. तर शिल्लक क्रमांकांची सरासरी किती? शिल्लक क्रमांक म्हणजे किती? तर दहा क्रमांक म्हणले दोन क्रमांक त्यांनी दिलेत, मग शिल्लक क्रमांक किती राहिले? तर आठ हे शिल्लक क्रमांक राहिले. तर त्यांची आपल्याला काय विचारले? सरासरी विचारले. तर मी पहिल्यांदा लिहून घेतो पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकांची बेरीज. तर पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांक कोणते आहेत? चाळीस अधिक साठ. चाळीस अधिक साठ किती आले? शंभर. आता पुढे काय? शिल्लक क्रमांकांची बेरीज. शिल्लक क्रमांक म्हणजेच काय? तर आठ संख्या, दोन संख्यांची मला बेरीज माहिती आहे, ती किती आली? शंभर. म्हणजे किती? दहा मधून दोन गेल्यावर किती राहणार माझ्याकडे संख्या? आठ संख्या राहणार. तर आठ संख्यांची म्हणजेच काय? शिल्लक क्रमांकांची बेरीज. तर पूर्ण संख्यांची बेरीज किती? दहा संख्यांची बेरीज सरासरी पन्नास आहे. म्हणजे मला दहा संख्यांची बेरीज कशी मिळणार? दहा गुणिले पन्नास किती आली? पाचशे. वजा दोन संख्यांची बेरीज किती येणार आहे? शंभर. पाचशे वजा शंभर किती आली? चारशे. तर चारशे ही काय आहे? तर चारशे आठ संख्यांची माझी बेरीज आहे. आता मला काय त्यांनी विचारले? सरासरी विचारले. तर आठ संख्यांची सरासरी मी कशी काढणार? तर आठ संख्यांची सरासरी बरोबर आठ संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या किती आहे? आठ. म्हणजेच काय? चारशे भागिले आठ. चारशे भागिले आठ म्हणजेच काय? आठ एके आठ. आता हे कसं येणार मी? चारशे भागिले आठ, आठा पंचे चाळीस आणि वरचा शून्य इकडे देणार. म्हणजे माझं उत्तर किती आलं? पन्नास आलं. तरी पन्नास काय आली माझी आठ संख्यांची, म्हणजेच काय? शिल्लक क्रमांकांची सरासरी म्हणजेच आठ संख्यांची सरासरी किती आली माझी? पन्नास. इथे आपलं गणित पूर्ण झालं.
आता आपण पुढचा प्रश्न बघूया. एका क्रिकेट संघात अकरा खेळाडूंच्या धावांची सरासरी तीस धावा आहे. तर एका क्रिकेट संघात काय केले तर अकरा खेळाडूंनी केले काढलेल्या धावा किती आहेत? तीस आहेत. जर एका खेळाडूने साठ धावा केल्या तर काय केले, एका खेळाडूच्या धावा किती आहेत? साठ आहेत. तर उर्वरित खेळाडूंच्या सरासरी धावा किती आहेत? तर आपल्याला काय विचारले, उर्वरित खेळाडूंच्या धावा. उर्वरित म्हणजेच काय, तर अकरा मध्ये एका खेळाडूच्या त्यांनी धावा दिल्यात म्हणजे राहिले किती, तर दहा. म्हणजे दहा खेळाडूंच्या आपल्याला सरासरी धावा काढायच्या. तर पहिल्यांदा मी लिहून घेतो एकूण धावांची सरासरी. तर एकूण धावा कशा काढणार, सरासरी गुणिले एकूण संख्या. सरासरी किती आहे? तीस. आणि खेळाडू किती आहेत? अकरा. म्हणजेच काय, अकरा गुणिले तीस किती येणार आहे? तीनशे अकरा त्रिक तेहतीस आणि वरचा शून्य म्हणजे तीनशे तीस. तीनशे तीस काय धावा काय आहेत? तर एकूण धावांची सरासरी किती आहे? तीनशे तीस, म्हणजे एकूण धावा आहे त्या धावांची सरासरी म्हणजे काय, सरासरी नसणार आहे त्या, एकूण धावा आहे त्या. तर एकूण धावा किती आल्या? तीनशे तीस आहे. तर एका खेळाडूने काढलेल्या धावा, एका खेळाडूने किती धावा काढल्यात? तर साठ धावा काढल्यात. सरासरी एकूण धावांची सरासरी त्यांनी तीस दिली, ही काय एकूण धावांची सरासरी. मग एकूण धावा किती आल्या? तीनशे तीस. तीनशे तीस काय आल्या? एकूण धावा, एकूण धावा या कोणाच्या? अकरा खेळाडूंच्या. अकरा खेळाडूंच्या किती आहेत ह्या धावा? तीनशे तीस. आणि त्यांची सरासरी किती होती? तीस होती. तर एका खेळाडूने केलेल्या धावा, एका खेळाडूने किती धावा केल्या? साठ धावा केल्या. तर उर्वरित खेळाडूंच्या धावा, आता तीनशे तीस एकूण धावा आहेत आणि त्यातल्या साठ धावा एका खेळाडूच्या आहेत, म्हणजे दहा खेळाडूंच्या धावा किती? उर्वरित खेळाडूंच्याच म्हणजे किती? दहा खेळाडू. तर किती खेळाडूंच्या धावा आहेत? दहा खेळाडूंच्या, म्हणजे किती? तीनशे तीस वजा साठ किती येणार आहे? दोनशे सत्तर. हे दोनशे सत्तर काय? दहा खेळाडूंच्या एकूण धावा आहेत. आणि आपल्याला काय विचारलंय त्यांनी? तर काय विचारलंय? सरासरी धावा विचारले. सरासरी धावा म्हणजेच काय, मला दोनशे सत्तरला किती खेळाडू आहेत त्यांना भाग घालावा लागणार आहे, म्हणजेच किती? उर्वरित खेळाडूंच्या सरासरी धावा, उर्वरित म्हणजेच किती? दहा खेळाडूंच्या सरासरी धावा, दहा खेळाडूंच्या सरासरी धावा. एकूण धावा दोनशे सत्तर भागिले दहा, दोनशे सत्तर भागिले दहा किती येणार आहे? हे शून्यला शून्य कॅन्सल झाले, म्हणजे किती येणार आहे? सत्तावीस. तर सत्तावीस सरासरी धावा कोणाच्या आहेत? तर दहा खेळाडूंच्या. मग इथं काय त्यांनी विचारू शकतील की उर्वरित खेळाडूंच्या किंवा दहा खेळाडूंच्या धावा जरी त्यांनी विचारलं तरी ते काय येणार आहे? उर्वरित खेळाडूंच्याच धावा येणार आहेत. त्यांनी इथे एका खेळाडूच्या धावा देतील किंवा दोन खेळाडूच्या धावा देतील. मागच्या वेळी त्यांनी दोघांचं त्यांनी हे दिलं, उत्तर दिली त्यांनी किंवा किंमत किंमत दिली इथं चाळीस आणि साठ मागच्या गणितात. आता इथं त्यांनी काय केले तर एका खेळाडूची धाव दिलाय, धावा दिल्यात साठ. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला.